हो रे, मी इकडेच आवाज देऊन राहिलो, तू खालीच होती का?
हा हो, माझं लक्ष आहे तुम्ही वर आले तर.
अरे वा, मला वाटलं आज काय माहिती काही ड्रेस गिरेस काही नवीन रूप दिसेल तर. तू साडीतच आहे आज, नाही तर भल्ली मला ड्रेस घालायचे, मला ड्रेस घालायचे करत होती. आता तू काल आत्याने सांगितलं तुला घाल ड्रेस तर तरी साडी.
<laughs> असं थोडी आहे मग. ते कसं असते, घाल नको म्हटलं की जास्त घाला वाटते आणि घाल म्हटलं की मग साठी जाऊ दे, घालायला भेटते ना, घालू नंतर. आता साडीच आवडून राहिली म्हणून साडीच घातली.
हे मस्त आहे बाय. जेव्हा नाही असलं तेव्हा मग हो मला घालायचं होतं, हो आणि घाल म्हटलं की मग नाही साडीच चांगली आहे. हे आम्ही आधीपासूनच सांगतो की साडीच चांगली आहे.
साडी चांगली आहे पण साडीच चांगली आहे असं काही नाही. <laughs> जाऊ द्या, चढा बच्चा. कुठे गेलते?
कुठं आहे? तर बाहेर गेलो तो. काय ठरलं मग? स्वित्झर्लंडच आहे का? दुसरं जवळपास काहीच नाही का? मी सांगितलं तर सिमला मनाली काही.
विचार चालू आहे. मग माझा काय विचार आहे हो, मला काय म्हटलं, मी म्हटलं आपण सर्वजण गेलो होतो.
हा.
सर्वजणच गेलो होतो, आई बाबा आत्या.
म्हणजे?
माझं म्हणणं काय आहे, म्हटलं जाऊ दे आपण दोघं जाऊ, आपल्या दोघांचाच एन्जॉय ठीक आहे. असं काही नाही, आपली फॅमिली काही एवढी बॅकवर्ड नाही आहे, एवढी काही अडाणी नाही आहेत आपल्या घरचे, चांगले आहेत, आपल्याला टाईम देतात, देतील स्पेस देतील आपल्याला. ते म्हटलं त्यांना घेऊन जाऊ, तेवढंच त्यांनाही चेंज. आता आत्या एवढं टेन्शनमध्ये आहे तर थोडं टेन्शन बाबालाही होतं किती म्हटलं तरी, मग आईलाही घेऊन जाऊ सोबत, आई बाबा त्यांचंही फिरणं होते, नाहीतर तेच कुठं जातात.
हो चालते, मला काय प्रॉब्लेम आहे? तुला काही प्रॉब्लेम नसेल तर चालते, फार चांगलं. तसंही मग आत्याला थोडंसं चेंज होते. <laughs> मग कुठं जायचं मग? महाबळेश्वर तर कॅन्सल.
<laughs> असं थोडी असते.
आता पाहा बा, फॅमिली टूर आहे. मला वाटलं आपण हनीमूनला चाललो की काय, आता आपण तर चाललो देवदर्शनाले, फॅमिली टूर.
<laughs> तुम्ही पण तसं थोडी असते. नाही ना, असं माझ्या डोक्यात चालू आहे विचार. म्हटलं सगळेजणाला जर नेलं समजा तर सगळेजण फ्रेश होतील ना, आणि असं थोडी आहे आपण तर आयुष्यभर जातच राहू ना दोघं दोघं. तर आता सुरुवातीला चाललं तर नेऊ सर्वांनाच, तेवढंच सर्वांना चेंज हो ना. आणि आता असं म्हणजे गेलो सगळेजण तर आत्या पण येतील ना आपल्यासोबत. पुढे आता चालल्या गेल्या तर मग
आता कुठे जाते व कुठे त्या मामाचा फोन आला का काय? जाऊ दे, तो विषय नको काढू. बरं चालते ना, मला काही प्रॉब्लेम नाही, फार चांगलं. मस्त गाडी घेऊन जाऊया मग सगळेजण. कुठं जायचं पण ग?
तोच तर विचार करून राहिले मी, कुठे जाऊया, छान जाऊ. माझं तर म्हणणं आहे स्वीटू ताईला पण म्हणू की चल म्हणा आमच्यासोबत, श्याम असला दादा असले की मजा येईल आणखी.
<laughs> बुटकेला घेतो का संग? होय, श्यामा असला तर लय मजा येईल लेक. नाही पण तो बिमार गिमार पडीन ना.
काय बिमार थोडी पडणार आहे एवढा काय, आपण आहोत ना सर्वजण काळजी घ्यायला.
<laughs> पाहतो मग विचार करून मी आईच्या आणि बाबासोबत बोलतो, काय म्हणतात तर. कुठं जायचं ठरवून ठेवा मग, सांग ना कुठं जायचं, सांगूच तर नाही राहिले.
आता छान पावसाचं वातावरण आहे म्हटलं, आणि आपल्या इकडे चिखलदऱ्याला जाऊ ना मग सर्वजण, हो ना, सर्व फॅमिली सोबत आहे तर. तसं आता सोबत बोलता बोलता म्हटलं तर आता आम्ही कुठे गेलो माय, आम्ही कुठेच नाही गेली <laughs> असं. तर मग मला वाटते जवळपास फॅमिली टूर काढायला या सीझनमध्ये चिखलदरा चांगला आहे हो ना.
नाही बरोबर आहे तुझं, पण तुझी इच्छा होती ना की आपण कुठंतरी छान मस्त असं बीचच्या ठिकाणी जायचं, हो ना, समुद्राच्या ठिकाणी. तुला फॉरेनला जायचं होतं ना?
मग त्यात काय, जाऊया ना पुढे.
अरे पुढे कशाला, आताच जाऊया ना मग.
म्हणजे म्हणजे कुठं मालदीवला नेणार की काय?
मालदीवला कशाला जायचंय? आपल्या भारतातच आहे ना लक्षद्वीप, चला तिकडे जाऊया.
हो खरं?
खरंच.
<laughs> चालते चालते, मी पण ऐकलं होतं, मला पण जायचं होतं तिकडे, पण म्हटलं काय माहिती. चालते ना चालते ना, नाही मालदीवले कमीत कमी लक्षद्वीपले तरी जाऊया. <laughs> चालते चालते, आपण ना आपण चालते. वाव, मला बीचच्या ठिकाणी जायला खूप जास्त आवडते, मला खूप आवडते मस्त असं बसून समुद्र पाहणे, मस्त बीचवरती छान रिलॅक्स बसणे. आणि ना आपण वॉटर स्पोर्ट मध्ये छान करूया. मी ना तिथे त्या गाडीत पण बसणार जी समुद्रातून चालते की नाही, <laughs> मला खूप आवडते. कारण मी कधी बसलीच नाही, म्हणजे मी जातच नव्हती ना एवढ्या दूर दूर कुठे, एकटी काय जाणार. आणि मला काही एवढं फ्रेंड सर्कल नाही आहे जास्त. आणि जास्तीत जास्त खरं सांगू का, आई बाबा अलाउडच करत नव्हते की कुणासोबत जायला, त्यामुळे कुठंच नाही गेली मी. नुसतं जॉब, घर, तर मुंबई, गाव, कंपनी, बस तेवढंच होतं, बाकी कुठंच नाही गेली. आता जाऊया आणि मी सगळं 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 एन्जॉय करणार हा.
<laughs> सगळं एन्जॉय कर. <laughs> तू एवढा विचार केला माझ्या फॅमिलीचा, आत्याचा, आईचा, बाबाचा, तुला वाटलं की त्यांना सोबत न्यावं, मग त्यांना सोबत नेऊनही आपण आपलाही एन्जॉय करू शकतो ना, असं काही नाहीये. चला मग आता सगळेजण आपण लक्षद्वीपला जाऊया. मी बाबांसोबत बोलतो, बाबाचं काय, वावराचं काय, कसं काय, त्याचं पहिले एकदा सोय लावून द्यायला लागेल ना, त्याच्याशिवाय बाबा तर काही येणार नाहीत आपल्यासोबत.
हो चालते चालते, आता आता लक्षद्वीपच नक्की ठेवा. बापरे, मी तर फक्त चिखलदऱ्याचं स्वप्न बघितलं होतं, डायरेक्ट लक्षद्वीप. वाव. आपण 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 एरोप्लेनने जायचो का? बजेटचं अजिबात टेन्शन घेऊ नका, माझ्याकडे भरपूर पैसा आहे, फक्त तुम्ही हो म्हणाल, माझ्यासोबत चला.
हा, <laughs> पैसों की चिंता नहीं, हमारे पास बहुत पैसा है.
हो.
काय म्हणे राजू? काय राजूचा काय फोन लय वेळ चालला, काय म्हणे?
<laughs> अव ते चालले लक्षद्वीपले फिरायले, तर म्हणे चलता का म्हणे.
हा, <laughs> मॅट झाला का? तो चालला ना योगितान तो, आपल्याला काय नाही ते कबाब में हड्डी. हा? <laughs> आता आमचे दिवस गेले म्हणा बा, आता आम्ही तीर्थयात्रा फिरतो म्हणा आमच्या श्यामले घेऊन. आता कुठे बीचवर जायचं वय राहिलं नाही.
हो मग काय तर, त्याला मी म्हटलं बाबू लग्न झालं तर फक्त 2 वर्ष आम्ही फिरस्तीच होतो म्हटलं, असं घरा लोक येत जा, पायरीवरही आलो घराच्या की निघालो. बाप्पा दुनियातलं एक बीच नाही ठेवलं, एक रिसॉर्ट नाही ठेवलं, एक ठिकाण नाही ठेवलं. अरे म्हटलं सगळी पृथ्वी पलटण केली म्हणलं आम्ही फिरू फिरू. आता का आमचे दिवस राहिले का म्हटलं, आता दात पडले, हातपाय लखलखतात, बोलताना शब्द बाहेर निघत नाहीत, डोक्याले केस राहिलं नाही, खिशात पैसा राहिला नाही, आता कुठे येऊ म्हणलं बापा आम्ही लय फिरलो आपण. <laughs> नाही श्यामचे बाबा.
<laughs> काय स्वीटू, कुठं नाही नेलं मी? हा, रोज तर फिरायला जात जाऊ आपण, ती बिना तिकीट काढता. बसल्या बसल्या तू सारी दुनिया फिरली ना. अन किती बेईमान नाही म्हणतो अजून. काय राहू दिलं हा, तो तरी त्याच्या बायकोले भारतातल्या भारतात फिरवीन, मी तर तुला फॉरेन वरून आणलं फिरून, एक देश नाही सोडला. हा, आता काल आपण जपानले होतो ना. हा, अन संध्याकाळी येता येता लंडनहून लँड झालं ना आपलं एरोप्लेन, तरी म्हणतो फिरायला नेलंच नाही.
हो ना, बसल्या जागेवर फोन हातात घेतला की चाललं, हातात हात घातला की चाललं फिरायले. बरंच केलं, बरंच केलं त्या मुकेश अंबानीनं त्याच्या पोराचं लग्न केलं. नाही तर तुम्ही तर मला एक सेकंदही घरी नसते ठेवत. अच्च तती तच्च तती जसं फुलपाखरासारखं पंख लागले होते ना उडायला नेत जा नाही. बरंच झालं लग्नाचे अहेर घेतले त्यानं, जिओचं रिचार्ज महाग केलं. नाही तर तुमच्यासारखे तर घरी राहतच ना जात जात. स्वतः हिंडत आणि बायकोली ऐ पाय ना, ऐ पाय ना, पाय ना ती किती मस्त आहे, पाय पाय व पाय केवढी मोठी आहे. आपण जाऊ होती नाही, आपण तर तसंच जात जा. फोन आले हात लावला की. बरंच झालं जिओचं रिचार्ज महाग झालं. तसं तर बसल्या बसल्या तुम्ही सारी दुनिया फिरवली मले. आता तर काय मी म्हणतो काय अंतराक्षांमध्ये नेत होते का काय सांगा, ते तिकडे एलियनच्या दुनियेत. काही सांगताच नाही येत तुमचं, म्हणूनही बरं झालं अशी. आता मी म्हणतो त्या अनंत अंबानी लवकर लेकरू होऊन जावं एखादं, म्हणजे त्या बारशाचा खर्चात कसं तुमचा फोनचं रिचार्ज डायरेक्ट कमीच होऊन जाते ना, मग बंद. मग तुम्ही बी घरी न मी बी घरी. एसटीचं तिकीट नाही तरी अर्ध झालं आमच्या बायासाठी. मग मी मा लाल परीतच फिरत जाईन.
<laughs> पाय पाय, श्यामही म्हणते आई मॅट झाली, म्हणते बाबा आई मॅट झाली. अव काही जराशी उपकार मान माले, जरासं तर म्हणत जाय. किती फिरवलं स्वीटू म्या तुले. हा जरी घर बसल्या फिरवलं पण दुनियेतलं सगळं ठिकाण ठिकाण तुला पाहिलं ना. हा हे लोक तिकीट काढून खर्च करून जातात, ते बी एवढं पाहू शकत नाही तेवढं घर बसल्या बसल्या गादीवरच्या गादीवर दाखवलं म्या तुले. हा बेडवर सारी दुनिया फिरवणारा नवरा मीच हाव मला वाटते, आणि तरी बी तुले मला कौतुक नाही.
<laughs> आव जाऊ ना, जाऊ दे ना, गमता बसल्या जाऊया ना आपण. मी कुठंच तर गेली नाही हो. पहिली नाही हिंडली, आताही नाही.
मग पहिले कोण नाही गेली? लग्नाच्या आधी तुला काही टेन्शन होतं का? हा काही नवरा नव्हता, सासू नाही, सासरा नाही, घरातले कामं नाही, धुणं नाही, भांडे नाही, लेकरं नाही. हा मग तेव्हा कोण नाही फिरली तू?
तेव्हा माय बाबा म्हणत, बाई जे काय करायचं आहे ते नवऱ्याच्या घरी केल्यावर करा, तिकडे हिंडा फिरा मजा करा, काय करायचं आहे ते करा. म्हणून आता मी इथं फिरतो आणि एकटी नाही फिरत, तुम्हाला घेऊन फिरतो.
वा वा, बॅगा उचल्याले एखादा कुलील पाहिजेच ना, आणि आगे पिछे हिंडायले बॉडीगार्डही पाहिजेत. नवरा हा फुकटचाच कुलीन, फुकटचाच बॉडीगार्ड आहे तुमच्या बायासाठी नाही?
ओ कुली, बस झालं, तर बॉडीगार्ड बाहेर काढा जरासा आणि हो म्हणा. मी राजूला सांगून राहिली की तुझ्या जवायानं हो म्हटलं, आम्ही येऊन राहिलो बा. हा श्यामा, चला चला आपण फिरायला चाललो. <laughs> मस्त. हा मी फोटो पाहिले होते तिथले, लय मस्त आहे लेक. आओ आओ आपण ना त्या कॉटेज मध्ये राहू, त्या झोपडीत. <laughs> काय मजा येईन.
अव माय बाई चालणं वावरात मावद करेल आहे ना, त्या मावद्यावर बसली की ते झोपडीच तुले लूक येते ना. हा आजूबाजून डोबही आहे, त्या डोबीले म्हणाव समुद्र आणि त्या मावद्यात बसाव. हट आहे ना ते काय होय ते कॉटेज आहे ना, ते कॉटेज फुकटचं कॉटेज सोडून तुला इकटचं कॉटेज काहूनच पटते मला समजत नाही. अरे वावरात गेलं तर एकदम हाय फाय रिसॉर्टचा फील येते माणसाले. काय मस्त ते मावद असते, त्याच्याहून बाजून चाललेली डोम दिसते, मस्त डुबुंग डुबुंग त्यात बेंडक्या उड्या मारतात. त्या बेंडकीलेच म्हणाव, wow how look at this very nice fish. आता फिश म्हणलं तर बेंडकी ते बेंडकी होईन काय, फिश समजा फुकटच आहे ना.
हो हो, तुम्ही जाणत्या मावद्यावर बसा, मी चालली कॉटेजमध्ये हिंडायले बीचवर. मग ये जा मागून पळत, नाही तर माणसांना सांगितलंच नाही.
भाऊ पाहतो ना मम्मी, हा काही याची गरज नाही तुम्हाला, मी पाहतो ना त्यात काय. हा मी लावून देतो, ती थोडी पिनच टोचणे आहे ना. हा म्हटलं बा रामकृष्ण भाऊ काहीच नाही, तर ती पिन लावली ना आता बरोबर, काहीच टेन्शन नाही त्याचं. पिन लावून द्यायचा आणि बस. आता आता डबल पिन काढू नका, एकदा लावायच्या लावायला राहू द्या. म्हणजे कसं पाण्या पावसाचं हमेशा हमेशा पिन हात लावायची गरज नाही. हा बटन दाबलं बटन बंद केलं की झालं. हा तसं मी म्हणलं ना तर ती एक ना डांड उठून द्या. हा लाकडाचं चांगलं रिप गिप न्या, आपल्या घरून न्या, तर वाडी घातलं या रिपा पडेल आहेत एखादं घेऊन जा. म्हणजे कसं पाणी गिनी सुरू असलं काही असलं तर बटन हात लावायची गरज नाही तशी तुम्हाला. हा लाकडाच्या रिपीनं लावा आणि चप्पल पायात हमेशा असू देत जा. तसं आता लाईनचा काही घोर नाही म्हणत ती, आता डायरेक्ट नाहीच टाकली वायर गिर, काही केबल बदलला ना त्या रोजी. हा सबन केबल गिबल बदलला, आता काही घोर नाही तसं, आता भेव नाही तसं आहे का बरी, पण आपलं तेवढं पाव तेवढं नाही. अरे नाही नाही भाऊ तसा काही भेट नाही मी. अरे आयुष्यभर वाकोळे टाकले मी, ता नाही चिटकलो ना, आता काय मोटरला चिटकणार आहो. <laughs> काय बा मजाक करता नाही बा, लाईनशी मजाक नाही पाहिजे म्हणलं. पहा शांततेनं करा. हा, येतो मी तसं दुपारचा मारतो चक्कर एका परी. जास्त पाण्याची गरज नाही, पाणी लय चालू आहे ना. हा लय देऊ नका पाणी, नाही तर कसं मग खालचं आणि वरचं लय होईन ते सोडीन मग नाही तो. हो मी पाहत माझ्या हिशोबानं करतो मी. हा बाबा कुठे चालले का? हा काय रे राजू? नाही कुठे चालले का म्हटलं? नाही गड्या सध्या तर नाही, दुपारून जाईन मुळ्यात. काय काय झालं, काही काम आहे का तुला? गाडी पाहिजे का? गाडीचं मला काही काम नाही, घेऊन जा गाडी. नाही नाही गाडी नाही पाहिजे मला. हा, मला म्हणणं होतं हे वावरातलं काय राहिलं मग आता निधन झालं आपलं नाही, आता ते एक फवारा मारा लागेल नाही इकडे सोयाबीनवर. मग मग काय मग 15 एक दिवस काही काम नाही तसं नाही वावर वय बाबू, ते एकदा पीक पेरलं पीक घरात येलो कामच राहते. काहून काय चाललं बाबा आपल्याला कुठे 15 एक दिवसाची सुट्टी काढा लागते? हा <laughs> नाही सुट्टीच काढा लागते म्हणून म्हणून राहिलो 15 एक दिवसाची सुट्टी काढा. हा <laughs> काय नाही बाबा 15 दिवसाची सुट्टी, फिरायला चाललो ना. हा, मग तू फिरायला चालला तू बोले का आले सुट्टी काढा लागते बाबा. जा ना, जाय काय करू निकडली काही तू टेन्शन न घेऊ, जाय तू. मग आम्ही पाहतो आपल्या वावर होय तर ना पण होय त्यात काय ते काय, तू जा ना फिरायला त्यात काय, जाय जाय जाय. काही पैसे गिसे पाहिजेत का? नाही नाही पैसे नाही पाहिजे, तुम्ही पाहिजे, तुमचा टाइम पाहिजे मला 15 दिवस. <laughs> म्हणजे बाबा मा काय टाइम पाहिजे बाबा तुले, मा काय आयुष्यच तुला आहे गड्या. <laughs> बाबा आपण फिरायला चाललो. आपण तू सूनबाई चालला का? हा आम्हाला घालले तर त्यात मेटा जाय तुम्ही जा दोघं जण, तुमचं वय आहे आता का आमचं काय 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 वय आहे का हिंड्या बिऱ्याचं? आता म्हातारपण हे घरी आराम करायचं असते बा, ते म्हातारपणात काय हिंडवतं का आता? <laughs> जा जा तुम्ही दोघं जण जा, काही काळजी नको करू. मी पैसे तो खात्यात टाकून देतो ते. हा मग तुझे तिकडे काही टेन्शन नाही. हा जा तुम्ही दोघं, आमचा कुठे लचण लावतो रे काही बी, तुम्ही दोघं चालले जा तुम्ही दोघं. आता कुठे म्हातारपणातल्या का दगदग करायला लावतो.
हा, जसे काही तुम्ही आयुष्यभर निरा फिरतच राहिले, एन्जॉयच केला. काय केलं बाबा तुम्ही जीवनात? निरा काम काम काम, चिकटपणा, पैसा वाचू दे, पैसा वाचू दे. नाही ना, आता बस झालं ते. आता जरासं पहा ना जरा दुनिया, जरा जीवाला लावा तो पैसा एवढा कमावला तो. चला फिरायला जाऊ मस्त 15 दिवस. हे इकडलं टेन्शन सबंध रामकृष्ण काकावर टाकून द्या. पहा मला ते वावर तुम्ही. हा, आणि घराला कुलूप लावून चाललो जाऊ दुनियाची सैर करायला, जीवनाचा आनंद घ्यायला. <laughs> दुनियाची सैर, जीवाचा आनंद. <laughs> तो आल्या आनंदातच आमचा आनंद आहे आता. तर हा बाय, आमचं काही म्हणतात मिळू नको. आत्या बी येलाय घरी. हा, ते आता ते मामाचं काय हे काय नाही, तिचं तिला काय कुठे ठेवतो मग ते आमचं नको राहू राहू दे. जा तुम्ही दोघं जण. आणि तसे तुम्ही दोघं जण चालले होते ना फिरायले. जा जा, समजे जण जाता जा. मग तुम्ही गेले तिकडे नोकरीवर, तुमच्या काही नोकऱ्या जॉईन झाल्या काही, तर मग तुम्हाला सुट्ट्या नाही भेटतील. जा या दोघे जण फिरून आता. अहो बाबा, मी तुम्हाला स्पष्ट सांगून राहिलो, आपण सगळेजण चाललो. आई, तुम्ही, मी, आत्या, आत्याला सोबत घेणार आहे मी. पण लगेच स्वीटूला फोन लावला मी. स्वीटू, पाहुणे आणि तिचे सासू सासरे, सगळे सगळे टोटल फॅमिली जाऊ आपण फिरायला. <laughs> अरे म्हणजे बैल फोन लावला का तुझ्या? काय म्हणे पाहुणे काय म्हणत म्हणजे म्हणत काय? अरे हो, तिच्या सासू सासऱ्याला म्हटलं का लागे? अरे लेक. <laughs> पण बाबू ते पोरगी काय म्हणे? हा म्हणे या तिला जायचं होतं बाबू फिरायला, त्याच्यामध्ये तू सबन लेंडार घेऊन जाशील तर ते पोरगी ती चांगलं नाही वाटत ना. जा तुम्ही दोघं जण, मग पुढच्या बारीनं आपण समजे जण जाऊ. हा, इकडे नेन मी तुम्हाला तुळजापूरले, पंढरपूर देवदर्शन करायला नेन मग. हा, आता तुम्ही दोघं जण जाऊन या. आपण सगळे जण चाललो, ठरलं मला, मी तुम्हाला सांगून राहिलो. आता तुमचं ते वावराचं काय आहे, ते फवारे गिवारे काय ते सगळं लवकर लवकर आठवा. 8 दिवसात निघू आपण, कारण 8 दिवस लागतील आता हे. आणि म्हटलं तिकडे कसं एरोप्लेन चाललो. अच्छा, विमानानं कुठं चाललो बापा असो? राजू, एवढं जणांचं काय कसं काय तिकीट तिकीट काय का काय का 5-6 लाख गमावतो बाबा त्याच्यात. <laughs> नाही बाबा, एवढं नाही तिकीट होत. असं थोडी आहे, पाहुणे पाहुण्याचा खर्च करतील तर ती करू काही एक दोन. आता काय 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 सगळे सगळं आपणच थोडी करा करते पाहुणा बी काही ना काही. अरे पण लय लय होईन ना, आपणच किती जण आहो? हा, 5 जण तर आपलेच का. एरोप्लेनचं तिकीट का थोडं होशील का बापा? गाडी घेऊन जाऊ ना, नाही तर मोठी दाटी गाडी आपली कुजर नेऊ ना. हा, उमेशले म्हणतो नाही तर ते मोठी आण म्हणून गाडी. बाबा लक्षद्वीपले चाललो आपण, तिकडे गाडी नाही जात आहेत कुजरनं. आणि एकदाच क्रूजनं जाता येईल ते मोठं वाला जहाज, पण कुजरनं नाही जात आहेत. अरे असं का मला काही माहित नाही का? कुठे लय दूर आहे का ते? <laughs> हा, लय दूर आहे. फक्त चला तुम्ही आता. आता तुम्ही फक्त काम आटपा तुमच्या. हा? बस 8 दिवसात निघू आपण म्हणलं. जसं जसं झालं तसं मी बुकिंग करतो आता मग. पाय बा, विमानात तुला का मी काहीच नाही बसलो. अरे राजू, <laughs> उद्या जर शिल्लकचा खर्च मोठ्या भाऊले बहिणीले घे. ते काले जातात रे? हा घे, काही गोर नाही. भाऊच वय झाला, खर्च तर काय भाऊन लय केलं माझ्यासाठी. हा, 2 तिकीट शिल्लक घेजो. <laughs> हो घेतो मी, सांगू ना तर मग मोठ्या बाबाले मोठे आईले सगळे बुडे बाडे बुड्या नेतो आता आणत मी बीचवर.